और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गणित व विज्ञान विषयावरील कल्याणमधील सर्वात मोठं मार्गदर्शन शिबिर गुरुवारी कल्याणच्या आचार्य अत्रे रंगमंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास बळकट व्हावा, याविषयी अडचणी दूर व्हाव्यात, आपले स्वतःचे व विद्यालयाचे नाव उज्ज्वल करावे यासाठी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून शिवसेना कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील यांच्या वतीने तज्ज्ञांचं मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. या सत्राचा उद्देश विद्यार्थ्यांना गणित व विज्ञान विषयातील मूलभूत संकल्पना अधिक दृढ करण्यासाठी, त्यांच्या आत्मविश्वासात वाढवण्यासाठी आणि येणाऱ्या बोर्ड परीक्षेपूर्वी योग्य शैक्षणिक मार्गदर्शन मिळावे याविषयी संबंधित महत्त्वाच्या सूचना व महत्त्वाची माहिती देण्यासाठी आयोजित केलं होतं. सत्रामध्ये अनुभवी शिक्षक, तज्ज्ञ यांनी थेट विद्यार्थ्यांशी संवाद साधून मार्गदर्शन केलं. या शिबिराला कल्याणमधील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दोन हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शन शिबिराला उपस्थिती दर्शवली. आगामी परीक्षांच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळणं आवश्यक असून शिवसेना कायम अशा प्रकारचे उपक्रम राबवत असते. तर येणारी पिढी देशाचं भवितव्य असून त्यांनी चांगला अभ्यास करून आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी नशेच्या विळख्यात न अडकता अभ्यास केला पाहिजे, अशी प्रतिक्रिया शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी सांगितलंय.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा उपक्रम दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर तज्ज्ञ शिक्षकांच्या माध्यमातून आज या ठिकाणी होत आहे आणि याचा अतिशय आनंद शिवसेना कल्याण शहर शाखेच्या सर्व पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील यांना होतोय. कारण की अतिशय उदंड प्रतिसाद, दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. कॉन्फरन्स हॉल फुल झालेला आहे, मेन हॉल फुल झालेला आहे, खाली विद्यार्थी जवळजवळ दोन तीनशे उभे आहेत. या परिस्थितीत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे, प्रतिसाद दिलेला आहे, शिक्षकांनी प्रतिसाद दिलेला आहे, शाळेच्या संस्था चालकांनी प्रतिसाद दिलेला आहे, त्यांच्या पालकांनी प्रतिसाद दिलेला आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षा आहे, याचे मार्गदर्शन शिबिर होणं हे मुलांच्या दृष्टीने खूप महत्वाचं असतं. आणि शिवसेना एकमेव पक्ष आहे, निवडणुका असो का निवडणुका नसो, पण सतत वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असते. त्यातलाच हा शिवसेनेच्या माध्यमातून दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर आज होत आहे आणि अतिशय वर्ल्ड फेमस असे शिक्षक या ठिकाणी गव्हाणे सर असतील आणि इतर सर असतील, गणित आणि विज्ञान याचं मार्गदर्शनासाठी आलेले आहेत. आणि आपण पाहिलं की तुडुंब असं पूर्ण हे थिएटर भरलेलं आहे आणि बऱ्यापैकी मार्गदर्शन शिबिर मुलांना आवडत आहे, याचा आनंद आम्हाला आहे. विद्यार्थ्यांना हा संदेश द्याल की येणारी पिढी ही या आपल्या देशाचं भवितव्य आहे, भविष्य आहे. त्यांनी चांगला अभ्यास केला पाहिजे, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे, त्यांचं स्वतःचं करिअरवर लक्ष दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त नशेपासून दूर राहिलं पाहिजे. कारण की आज नशेच्या विळख्यामध्ये अनेक विद्यार्थी गुंततायत. त्यांना एकच सांगेल की आपले आई वडील कष्ट करून आपल्याला शिकवतात, त्याचं चीज झालं पाहिजे आणि आपलं करिअर केलं पाहिजे, हेच त्याच्या मागचा उद्देश.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.